यथा गंधा स्वभावेन कर्पूरकुसुमादिषु शीतोष्णादिस्वभावेन तथा ब्रह्म च शाश्वतम. कापूर आणि फुले यांच्या ठिकाणी स्वभावतःच सुगंध असतो. कापूर उष्ण असतो, फुलं मात्र शीतल असतात आणि स्वाभाविक असा सुगंध या दोन्हीच्याही ठिकाणी असतो. म्हणजेच स्वभाव नेहमीच शाश्वत असतो. तद्वतच ब्रह्म ही शाश्वत आणि चिरकाल असते. त्याचप्रमाणे शाश्वत ब्रह्म हे स्वभावतःच सर्व ठिकाणी असते.